जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या मोजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर आजच्या या डोरलेवाडी मैदानामध्ये नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे व बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या डोरलेवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर निंबूतकरांच्या पक्षासोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, पक्षा व बकासूर गट क्रमांक 41मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.